नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 28वा श्लोक. द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः. काही प्रयत्नशील साधक तीक्ष्ण व्रताचं आचरण करतात. त्यातील काही द्रव्ययज्ञ करतात, काही तपोयज्ञ करतात, काही योगयज्ञ करतात, इतर काही स्वाध्यायरूप वाग्यज्ञ करतात, तर काही जण ज्ञानयज्ञ करतात. या आधीच्या 4 श्लोकांमध्ये आणि पुढच्या काही श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण वेगवेगळ्या प्रकारचे साधक आणि त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जाणाऱ्या यज्ञांबद्दल सांगत आहेत. इथं ते द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, योगयज्ञ, वाग्यज्ञ आणि ज्ञानयज्ञ या 5 प्रकारच्या यज्ञांबद्दल सांगत आहेत. काही साधक वेगवेगळ्या प्रकारचे दानधर्म करतात, ज्यांना काही कारणामुळं जीवनाच्या मूलभूत गरजा जसं की अन्न, वस्त्र, निवारा त्या देखील भागवता येत नाहीत, त्यांना त्या दान करणं किंवा त्यासाठी धनदान करणं, सार्वजनिक उपयोगासाठी रुग्णालय, शाळा, मंदिरं, धर्मशाळा, वाचनालय, पाणवठे इत्यादीसाठी धनदान करणं असे वेगवेगळ्या प्रकारचे हे द्रव्ययज्ञ काही जण आपापल्या कुवतीप्रमाणे करतात. एकादशी, चतुर्थीला उपवास करणं, ठराविक दिवशी काही देवांच्या उपासना करणं अशी वेगवेगळ्या प्रकारची व्रतं काही जण करतात. हे सर्व करत असतानाही दैनंदिन कर्तव्य करत राहणं, प्रतिकूल परिस्थितीतही प्रसन्न मनानं कामं करत राहणं असे तपोयज्ञ काही जण करतात.
इतर काही जण अष्टांग योगाची साधना, योग यज्ञ करतात. महर्षी पातंजली योग म्हणजे काय याची व्याख्या करताना म्हणतात, योगश्चित्तवृत्ती निरोधः. योग म्हणजे मनाच्या अंतःप्रेरणेचा संयम, मनाला वेगवेगळ्या वृत्ती घेण्यापासून ठेवलेला निरोध. आणि अष्टांग योग म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. काही जण भगवद्गीता, वेद, उपनिषद, रामायण, भागवत अशा धर्मग्रंथांचा विचारपूर्वक अभ्यास करतात. गुरूंकडून समजावून घेऊन अशा धर्मग्रंथांचं, स्तोत्रांचं पठण करतात. असं स्वाध्यायानं यथाविधी वेदध्ययन करणं म्हणजेच वाग्यज्ञ आणि ज्ञानयज्ञ करणं. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल म्हणतात, हे अर्जुना सकळ कुवाडे, जे अनुष्ठिता अतिसाकडे, परी जितेंद्रियासीची घडे योजित वशे. म्हणजे अरे अर्जुना, हे सर्व यज्ञ खूप अवघड आहेत, कारण यांचं अनुष्ठान करणं फार अडचणीचं आहे. परंतु ज्यांनी इंद्रियांवर विजय मिळवला आहे त्यांनाच त्यांच्या योग्यतेनुसार ते करता येणं शक्य आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.